नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकरी हे आहेत आमचे प्रशांत पाटील गडाख, युवा शेतकरी, आणि यांनी यांच्या मळ्यामध्ये सीताफळाचा बाग त्या ठिकाणी केला होता आणि आता त्याचं उत्पादन चालू झालं. कोणत्या जातीचं आहे? गोल्डन जातीचं आहे. आणि काय भावाने दिला आता सध्या?
एकावन्न रुपये.
तसा भाव कमीच आहे, परंतु कष्टाच्या मानाने भाव कमी अस आहे, परंतु आता चला जे भेटेल ते नशिबाने. पण खूप छान पद्धतीने या ठिकाणी उत्पन्न त्याने काढलेलं आहे आणि काटा वजन करायचं काम चालू आहे. हे नमस्कार.
नमस्कार.